बोलतात त्याला.
वा, फोल्डिंग ग्लास खूप मस्त.
फोल्डिंग ग्लास. हो, मग चहा कॉफी प्यायला खूप छान असेल त्याला.
हे बघा. ओके, तर ही बघा, ही 10 रुपयाला डब्बी आहे. 10 रुपयाला, फक्त 10 रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्याच्यानंतर
वॉश बेसिन चांगलं साफ होईल याच्याने.
हो,
याच्याने चांगलं वॉश बेसिन साफ
ओके, वॉश बेसिन.
50ला 5 आहे, 50ला 5.
करता येईल आपल्याला. त्याच्यामध्ये लिक्विड टाकायचं आणि डायरेक्ट हे करून बंद करून वॉश बेसिन घासून घ्यायचं.
पण हे दोन प्रकार आहे. ते माती काढायची आणि नंतर त्या मातीने मातीला भरायचं ते.
ओके, म्हणजे झाडू प्लस सुपली
अरे वा.
हो हो, सोपडे.
दोघांचं काम एकच करणार आहे. म्हणजे लेडीज लोकांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे बघा केस धुण्याचा ब्रश.
कपडे किती आहे तुमचे? मग आंघोळी करतात. हा 50 रुपये बॅगसाठी.
ओके, तर आंघोळीचा ब्रश आहे तो बॅगसाठी एका बाजू.
ऑइल बॉटल 20 रुपये आणि 30 रुपये.
ह्याची प्राइस 20 रुपये. ही छोटी आहे आणि ती मोठी आहे.
मोठे 30 रुपये,
ही 30 रुपये आहे आणि ही 20 आणि ही 30 ना.
30 आहे.
ओके, ऑइल बॉटल खूप मस्त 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 आहे.
हे हा स्त्रियांसाठी खास स्पेशल आहे. हे तुमचं हे होत नाही, लवकरात लवकर केस सुकले जातात. हा बघा, हा बघा, केस पुढे घ्यायचे आणि असे करायचे.
ओके, काकाने प्रॅक्टिकल करून दाखवले लेडीज.
अरे बघा,
ओके, हे डब्बे कशी आहे याची प्राइस?
हो, संक्रांत हा 90ला सेट आहे.
90ला सेट.
आणि
ती करून दाखवतात. 100ला सेट आहे तो दोन ह्याचा. हे सुद्धा लेडीज लोकांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे बघा, आणि खूप सॉफ्ट आहे. दोन सेल. ओके, कॉफीसाठी ह्याची प्राइस कशी?
कॉफी करू शकतो. हो, कॉफी 150ला आहे, 150.
1.
कपडा साबण हा कधी सुकत नाही.
हा,
साबण घ्यायचा, ठेवायचा वरती आणि हा लावायचा.
ओके
हा लावलात आणि फक्त तो रोलर कपड्यांवर रोल करायचा, फक्त तो दाबून स्प्रे करायचा आणि ते सगळं सील होते व्यवस्थित.
ओके,
झाले सील.
वा,
हो, कॅन आहे, तीन बोलतात त्याला. हा एकानं ओपन करायचा आणि एक एक सिंगल सिंगल पीस खेचत राहायचा.
ओके. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर मित्रांनो, आता तुम्ही बघतच आहात, आपला मागच्या वेळी एक व्हिडिओ झाला होता, तो म्हणजे मकर संक्रांत खास वाण सामान. ते सुद्धा अगदी स्वस्तात मस्तात, जसं तुम्हाला हवं तसं, तेही तुमच्या आवडत्या क्वालिटीमध्ये आणि प्राइसमध्ये आणि एकदम खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये. तर आज आपण खास जे युट्यूबमध्ये सगळ्यात जास्त गाजत आहेत म्हणजे नाईक काका, दादरचे नाईक काका, दादर वेस्टला त्यांचं शॉप आहे. तर तिथे आज मी आलोय, मी आणि रितेश आलोय. रितेश माझा व्हिडिओ घेतोय, तर रितेशशी सुद्धा आपण बातचीत करायची आहे. पण त्याआधी आपण नाईक काकांच्या शॉपवर जाऊया. तिथे आता मकर संक्रांत आले जवळ, तर अगदी 10 रुपयापासून अगदी जास्तीत जास्त 150 पर्यंत तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये काय काय वस्तू बघायला मिळतील, युनिक वस्तू आणि एकदम ब्रँडेड क्वालिटीच्या वस्तू बघायला मिळणार आहेत. जर तुम्ही त्या क्वांटिटीमध्ये घेतल्या तर तुमचा रेट सुद्धा कमी होणार आहे, तुम्हाला होलसेल प्राइसने सुद्धा मिळणार आहे. तर नाईक काकांच्या शॉपला पण लवकरच भेट देऊया. ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि लिंक दोन्ही ठिकाणी देणारच आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया, let's go. बघू शकता इथे आहे आपल्या नाईक काकांचं शॉप, जे की इथे छोटासा स्टॉल टाकतात, खूप फेमस शॉप आहे. आणि इथे बघू शकता शिवाजी मंदिर, राजर्षी शाहू सभागृह आणि बरोबर इथे आहे स्टँडर्ड चार्ट्स, त्याच्या अगदीच बरोबर समोरच काकांचं हे शॉप आहे.
35-40 वर्ष झाले पण 40.
काका, किती वर्ष झाली?
35 वर्ष झाली.
ओके, काकांना हे शॉप टाकून 35 वर्ष झाले काका. आणि हा रितेश, हा रितेश आहे जो की माझ्याच बरोबर घाटकोपरलाच राहतो. सो मी आज त्याला घेऊन आलेला आहे. त्याच्याशी नंतर आपण बातचीत करायची, त्याआधी आपण काकांशी बोलून घेऊया. आणि बघू शकता इथे खूप साऱ्या व्हरायटीज मध्ये आहेत. तर चला काकांशी बातचीत करूया.
नमस्कार.
तर आपल्या स्टॉलवर आता मकर संक्रांतीसाठी खास काय काय गोष्ट आहे तुम्ही लवकर लवकर सांगा.
तर छोटे मोठे वस्तू म्हणजे लोकांना स्वस्त मिळेल अशा वस्तू ठेवलेल्या आहेत.
बरं, आपल्याकडे स्वस्तात स्वस्त काय आहे?
फक्त हे 10 रुपयापासून सुरुवात आहे.
ओके, तर ह्याचं काय करायचं, डब्बी आहे छोटी.
म्हणजे काय वाटेल ते मल्टीपर्पज, अंगारा ठेवा, भंडारा ठेवा, काही ठेवा,
ओके, तर 10 रुपयाला छोटीशी तुम्ही डब्बी आहे. तुमच्याकडे आपल्याला मकर संक्रांतीसाठी क्वांटिटीमध्ये मिळून जातील.
मिळत जाते.
ओके, तर ही बघा, ही 10 रुपयाला डब्बी आहे. 10 रुपयाला, फक्त 10 रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्याच्यानंतर अजून काय काय वेगळं आहे?
नंतर मग हे बघा, वॉशिंग मशीन बॉल आहेत.
वॉशिंग मशीन.
हा, हे कपडे वगैरे गुंडाळत नाही, काही नाही. आणि 10-15 कपड्यांना पाठ टाकावं लागतील.
ओके, वॉशिंग मशीन पुढे काय बोलात? Wall.
Washing machine ball
Okay, washing machine ball आहेत. याच्यामध्ये तुम्ही कपडे बिपडे तुमचे अडकणार आहे, तुम्ही वॉशिंग मशीन मध्ये टाकू शकता. याची प्राइस?
प्राईस 50ला 5, 10-15 कपड्यांना 5.
ओके, 50ला 5 मिळत, म्हणजे 10 रुपयाला एक आहे, 50ला 5. त्याच्यानंतर अजून खूप काय काय गोष्टी आहेत.
हा आहे टूथब्रश ठेवण्याकरता
ओके, ट्रॅव्हलिंग मध्ये तुम्हाला जर टूथ ब्रश ठेवायचा असेल तर हे बघा, हे आहे. हे किती रुपये?
20 रुपये आणि मोठं घेतलं तर 50 रुपये.
ओके, हे 20 रुपये आणि हा त्याच्यामध्ये मोठा सेट आहे.
मोठ्यामध्ये 3 ब्रश राहणार आणि ट्यूब राहणार. मग प्राईस 50 रुपये आणि 20 रुपये.
ह्याची प्राइस 50 रुपये आणि 20 रुपये. ओके, तर त्याच्यानंतर अजून इथे खूप व्हरायटीज दिसतात बघा.
आता हे बघा, आपण हे वयस्कर लोकांना काय खाज वगैरे आली, काय वगैरे आली, ते खाजू शकता.
ओके, काका एकदम प्रॅक्टिकल करून दाखवतायत.
पाठीला स्वर
ह्याची प्राइस कशी आहे? वाव, 50 रुपये.
50 रुपये.
ओके, तर बघू शकता हे स्टीलचं आहे.
दुसरं पण 20 वाला आहे, पण तो नंतर दाखवतो.
हा हा, चालेल चालेल. ते मोठं पण तिकडे आहे, ते आपण बघूया नंतर. त्या आधी छोट्या छोट्या सगळ्या गोष्टी बघून घ्या.
हे झालं.
हो, झालं.
आता हे वॉशिंग मशीन मधलं फिल्टर आहे. हे घाण वगैरे म्हणजे धागे वगैरे, तुमची घाण वगैरे, पैसे बिसे काय, तुमचं बटन बिटन काय असेल सर्व ते आतमध्ये ह्याच्यामध्ये राहतात वॉशिंग मशीन मधले.
ओके, फिल्टर. ओके, वॉशिंग मशीनचा फिल्टर, याची प्राइस किती?
त्याच्यामध्ये 50 रुपये.
50 रुपये. ओके, तर बघू शकता खूप खूप गोष्टी आहेत.
हा, बॅक क्लिप आहेत. हे बघा, ब्लॅक क्लिप आहेत. आपण खाद्यपदार्थ वगैरे आणतो ना, ते आपलं उघडं ते पण हे काय म्हणतात रबर, हा
हा हा हा हा हा पॅकिंग करू शकतो. हा, म्हणजे उघडं
ओके, हे
रबरवर लागतं ते लावणं.
राहून वगैरे नरम नाही पडायला कुठला पदार्थ.
ओके, म्हणजे थैलीला का?
हा, थैलीला
प्लास्टिकची पिशवी असतात,
ओके, प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे असतात, तर तुम्ही घरी आणला तर त्याला हे पॅक
है ना,
खाद्यपदार्थ,
करून ठेवू शकता. त्याच्यासाठी हे क्लिप्स आहेत. ह्याची प्राइस कशी?
50 रुपये.
50 रुपये.
आता हा लिक्विडसाठी, हा लिक्विडसाठी आपला लिक्विड टाकून तुमचं भांडं म्हणा, दुसरं काय बेसिंग बेसिंग साफ करू शकता आणि हे पॅक करून दाबून हे करू शकता.
Okay
वॉश बेसिन चांगलं साफ होईल याच्याने.
हो,
याच्याने चांगलं वॉश
ओके, वॉश बेसिंग.
50ला 5 आहे, 50ला 5,
बेसिन साफ करता येईल आपल्याला. त्याच्यामध्ये लिक्विड टाकायचं आणि डायरेक्ट हे करून बंद करून वॉश बेसिन घासून घ्यायचं. छान.
ओके, मस्त. ह्याची प्राइस किती काका?
50 रुपये.
50.
50 रुपये.
हे काय काका?
हे एक मिनिट, इकडे इथे जर
हा, पहिलं छोटं छोटं घ्या.
हे लसूण चेचायचं, आलं
अरे वा,
किसनी, छोटी किसनी.
लसूण वगैरे चेचायचं. ह्या छोटी केसली 50 रुपये,
वाव, आलं लसूणसाठी किसनी बोलू शकता किंवा चेचायचं, काका चेचायचं बोलतात. काका याची प्राइस कशी?
50 रुपये.
50 रुपये. वाव, जर तुम्ही क्वांटिटी मध्ये घेतला तर कमी होऊन जाणार.
आणि क्वांटिटी घेतलं तर कमी होतील, क्वांटिटी घेतलं तर कमी होतील.
ओके, आणि ते काय आता विंडो ग्रिल, स्लायडिंगच्या खिडक्या.
हा विंडो ग्रिलसाठी सायडिंग, सायडिंग हो, काडग्या सडक्या हो 50 रुपये.
ओके, ब्रश आहे, त्याची प्राइस किती? 50 रुपये. बर,
हा नळाचा फिल्टर आहे, 50ला 5, 50ला 5. हे कपडे गुंडाळत नाही, काय नाही, चांगले राहते. हे बघा, हा 20 रुपये.
नळाचा फिल्टर,
नळाचा फिल्टर आहे, पाणी शुद्ध होण्याचं आहे, पण त्याला ते बॉयलर टाकलेले नाही.
पाणी स्वच्छ होतं. आतमध्ये लेअर पण बघा, 1 2 3 4 आहेत.
हां, आणि समजा लागलं नाही तर असं तुम्ही मोठं करून हे करू शकता, मोठं पण करून लागू शकता.
ओके, म्हणजे ऍडजस्टमेंट वाला आहे.
ॲडजस्टमेंट आहे.
बरं, ह्याची प्राइस किती?
100 आणि दुसरा एक 50 आहे, एक दुसरा एक 50 आहे.
100 आणि ओके, 100 आणि 50. हा 50.
हा बघा, हा छोटा आहे पण एका सिंगल हँड कसा फिरवता येतो त्याला.
ओके, हा छोटा आहे.
हो
ओके, हा बघा, हा ऍडजस्टमेंट वाला मोठा पाईप होतो त्याचा.
दाखवतो तुम्हाला.
हा 50ला आहे आणि तो होता तो 100ला आहे. आणि काकांची इथे खूप जास्त बघा गर्दी होते, कारण की खूप फेमस आहेत काका.
हे झालं.
ओके, झालंय.
त्यानंतर झालं हे विंडो ग्रिलसाठी सायडिंग, हे बघा, हे
विंडो ग्रिल स्लायडिंगच्या, ह्याची प्राइस कशी?
50 रुपये. पण हे दोन प्रकार आहे. ते माती काढायची आणि नंतर त्या मातीने मातीला भरायचं ते.
ओके, म्हणजे झाडू प्लस सुपली
अरे वा,
हो हो, सोपडे
दोघांचं काम एकच करणार आहे ते ब्रश. ह्याची प्राइस 50 रुपये ना?
50 रुपये.
50 रुपये. मस्त मस्त, खूप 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 गोष्टी आहेत बघा.
दुसरं झालं,
तरी अजून आपण फक्त ह्या सेक्शन मध्येच आहोत, अजून एवढं सगळं आपल्याला बघायचं आहे.
आपण थांब ना तिकडे, तिकडे थांब, तिथून आपण असं जाऊया.
हो चालेल.
हे बघ, केस धुण्याकरता आहे, केस धुण्याकरता स्त्रियांना केस धुतात ते.
हे काय? केस धुण्यासाठी. ओके, केस धुण्याचं ब्रश आहे बघा, खूप मस्त.
ते झालं.
हे खूप म्हणजे लेडीज लोकांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे बघा, केस धुण्याचा ब्रश.
हो, कपडे किती आहे तुमचे? मग दोन नाही चालणार, 10-15 कपड्यांना 5 लागणार,
रितेश
चांगले केस धुतोय ना.
प्रॅक्टिकल
हे बघा, माझे केस गेले आहेत तरी पण काका तुम्हाला धुवून दाखवतोय.
दोन कपड्यांना नाही होणार. हा 20 रुपये,
असं धुताना तुम्हाला म्हणजे एकदम सॉफ्टनेस वास असं म्हणजे मज्जा येते की दिवसभर आंघोळच करत बसावं असं वाटतं.
एवढं तर हे खूप मस्त आहे. काका याची प्राइस किती?
50 आहे.
50 रुपये. ओके
दुसरा एक आहे तो मोठा आहे, 5 मशाचा,
ओके, हा मोठा आहे जो की तुम्ही हँड मध्ये टाकून करू शकता. केस धुवायचाच आहे ना तो पण?
हा केस धुवायचं
ओके, याची प्राइस कशी?
100 आहे.
100 रुपये. ओके, त्याची प्राइस 100 रुपये.
दुसरा आता आपण इकडे येऊया. स्ट्रॉ आहे हा स्ट्रॉ, पाणी पिया नका, दूध पिया, सरबत पिया, बॉर्नवेटा पिया, काही तुम्ही वाटेल ते पिया. आणि हे साफ करण्याकरता हे 20 रुपये. हे बघा, सगळं आतमध्ये जातो, काढण्याची पद्धत ही आहे.
ओके, म्हणजे स्ट्रॉ साफ करायचा आहे.
हा साफ 20 आणि 30, आणि हे
ह्याची प्राइस कशी? 20 आणि 30.
50.
50ला 2 मिळतील.
50ला 2 आणि ह्याची प्राइस आहे 20 रुपये.
हा 20
स्ट्रॉ आणि ते स्ट्रॉ साफ करायचं दोन्ही.
दोन घेतलं तर 2 मध्ये 50ला 2 मिळतील.
ओके, म्हणजे कॉम्बो. ओके,
हा तेल लावायचा आहे,
तेल लावायचं.
पॅनला.
पॅनला तेल लावायचं.
ओके, पॅनला तेल लावायचं. ह्याची प्राइस कशी आहे?
50 आहे.
50 रुपये. खूप मस्त आहे बघा, बऱ्यापैकी मोठा आहे.
हा मोठा घेतला तर मग हा सिलोखन आहे, सिलोखन आहे.
हे काय? हे पण तेल लावायचं आहे,
हो नाही, तेल लावायचं. पहिले जा
पलितासारखं आहे का हे? ओके, तर हा पलितासारखा. ह्याची प्राइस 100 रुपये.
100 रुपये
बरं,
त्यांच्यासाठी. नंतर आता हा बघ, हा बॅगसाठी आंघोळी करतात, हा 50 रुपये बॅगसाठी
ओके, तर आंघोळीचा ब्रश आहे तो बॅगसाठी. एका बाजूने बघा सॉफ्ट कापडाचा आहे आणि इकडून ब्रश आहे.
पैसा. आणि दुसरा मोठा मोठा घेतला 100 रुपये.
बरं, म्हणजे 2 in 1 आहे. हा मोठा आहे त्याच्यापेक्षा. ह्याची प्राइस 100 रुपये.
हा मोठा 100 रुपये बॅगसाठी.
ओके, तर ह्याची प्राइस 100 रुपये बॅगसाठी आणि त्याची प्राइस 50 रुपये ना? ओके, तर ते 50 आणि 100 असे दोन प्राइस मध्ये आहेत.
आता आपण पुढे होऊया.
त्याच्यानंतर आता इकडे
हा बघ आईस रोलर, हा बघ आईस रोलर चेहऱ्यावर लावायचं.
हे काय? ओके, आईस की फेस रोलर?
आईस रोलरच टाकता येतात ते बघ.
Okay okay okay, ice roller म्हणजे बर्फ टाकून तुम्ही फेसला हे करू शकता, मॉलिश किंवा मसाज करू शकता.
हा बेसला लाव. हो, हा 50 आहे.
याची प्राइस काका? ओके, 50 रुपयाला. खूप मस्त.
तेव्हा तुमच्या डोक्यावर तेल टाकायला संपूर्ण मुळापासून तेल जातं.
Okay, oil bottle, ह्याची प्राइस 20 रुपये.
oil bottle 20 रुपये आणि 30 रुपये,
ही छोटी आहे आणि ती मोठी आहे.
मोठे 30 रुपये,
ही 30 रुपये आणि ही 20 आणि ही 30 ना?
30 आहे.
ओके, ऑइल बॉटल खूप मस्त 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 आहे.
हे दाखवा केलं आपण.
नाही,
हे भांडी घासायला, बेसिंग घासायला, टाईल घासायला हे 50ला 5 आहेत.
50ला 5 म्हणजे 10ला 1.
5 10ला आहे.
काय काय भांडी वगैरे घासायला ना?
भांडी घासा, बेसिंग घासा, टाईल घासा, काही वाटेल ते घासा तुम्ही.
ओके, ते 50ला 5 आहेत.
हे झालं. हो 5 आहेत. हे बघ आता हे आपलं आंघोळीचं आणि लिक्विड सोप टाकायचं आणि आंघोळ करायची बघा. हा, यात लिक्विड सोप टाकायचं आणि हा लोप टाकायचं, आंघोळ करायची, आंघोळ करायची नाही गरज नाही.
ओके, लिक्विड सोप आणि बंद करून आंघोळ करायचे, म्हणजे साबणाला हात लावायची गरज नाही.
ते झाल्यानंतर 100 रुपये.
बरं, त्याची प्राइस 100 रुपये. बरं,
आता हे आता आलं, हे बेसिंगची जाळी आहे.
बेसिंगची जाळी, वाव, कचरा वगैरे साचतो.
बेसिंगवर जो कचरा बिचरा जातो तर हे तो जातो.
ह्याची प्राइस 50 रुपये.
50 रुपये. आता हा फेसवॉशसाठी, फेसवॉश ऐकून घे.
हे काय?
हा नाकावर जे ब्लॅकेट गाड्यांना फेसवॉशसाठी दोन्ही दोन्ही तुम्हाला याच्यात 50 रुपयात मिळेल.
ओके ओके ओके, 50 रुपयाला 2, म्हणजे 2 in 1, 2 in 1 50 रुपयाला.
50 रुपयाला हे दोन 2 1. हो,
बघा, ब्लॅक डॉट्स वगैरे झाले असतील तर तुम्ही हे यूज करू शकता.
हे बघा, हे स्प्रे बॉटल आहे,
ओके, स्प्रे बॉटल, वाव. ह्याची प्राइस 20 आणि 30, दोन साईज आहेत.
20 आणि 30 आहे. हे नाही, 20 आणि 30.
बरं, ही छोटी आहे ती 20ला आहे आणि मोठी आहे ती 30ला आहे. एकदम स्वस्तात मस्त तुम्हाला स्प्रे बॉटल इथे मिळून जाईल.
ते झालं.
आता हे लिक्विडसाठी मिळेल. आपण प्रवासाला कुठे गेलो काय लिक्विड वगैरे कुठे घेऊन जायला ते 50 रुपये प्राईस आहे.
ओके ओके, ही सुद्धा लिक्विड बॉटल आहे. फ्रेश वॉश साठी सुद्धा तुम्ही यूज करू शकता किंवा हँड वॉश साठी सुद्धा. ह्याची प्राइस 50 रुपये.
50 रुपये, 50 रुपये आणि 30 रुपये, छोटे 30 रुपये.
50 आणि ही छोटी आहे ती 30 रुपयाला. क्वांटिटी मध्ये घेतलं तर तुम्हाला बऱ्यापैकी रेट कमी केला जाणार आहे इथे बघा.
अच्छा, दुसरं झालं हे सिसमची फणी, सिसमची फणी आहे केस विंचरायला
शिसम. ओके, शिसमची फणी आहे बघा. आता हल्ली कुठे मिळत नाही शिसमची फणी, आणि मिळाली तरी एक्सपेन्सिव्ह मिळते. याची प्राइस कशी आहे?
100 रुपये. आणि पण ते तेल वगैरे लागलं तरी काय त्याला त्रास नाही, काय नाही, खराब होत नाही.
100 रुपये. ओके, तेल वगैरे लागलं तरी ते खराब वगैरे होत नाही.
आता हे पेपर सोप आहे. पेपर सोप हात जोड्या कुठे प्रवासाला मुलांना शाळेत यायला हे हात दोन घ्यायचे, हात धुवायचे आणि जेवायला बसायचं. म्हणजे जेवणाकरता हे चांगल्यापैकी.
ओके, म्हणजे काय आहे ते?
पेपर सोप हात धुण्याकरता, हात धुण्याकरता
Paper soap. ओके, हात धुण्यासाठी पेपर सोप आहे तो. बरं, त्याची प्राइस 50 रुपये एक बॉटल.
50 रुपये प्राईस आहे, 50 रुपये.
ओके, तर त्याच्यामध्ये आतमध्ये आहे पेपर सोप.
त्यानंतर हा टावेल, हा तो टावेल आला, हा स्त्रियांसाठी खास स्पेशल आहे.
त्याच्यानंतर हे हँकरचिप.
हे तुमचं हे होत नाही, लवकरात लवकर केस सुकले जातात. हा बघा, केस पुढे घ्यायचे आणि असे करायचे,
ओके, काकांनी प्रॅक्टिकल करून दाखवले.
असे करून.
लेडीज लोकांसाठी खूप खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट रुमाल आहे हा. जर तुम्ही केस धुतले तर तुम्हाला हा असा करून रुमाल बांधायचा, फक्त केस लगेच सुकून जाणार.
आणि प्राईस आहे त्याची 100 रुपये.
प्राइस त्याची 100 रुपये आहे. ओके, मस्त मस्त.
फोटो नाही आहे. हा बघ, नॅपकिन आहे, बेसिंग बिसिंग साईल बिल पुसायला, गाडी वगैरे पुसायला वगैरे चालतं.
नॅपकिन बेसिंग वगैरे साफ करायला. ओके ओके ओके, ह्याची प्राइस कशी?
50 रुपये.
50 रुपये. बरं, त्याच्यानंतर हे डब्बे आहेत जे की स्त्रिया भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये मकर संक्रांतीला देतात,
आता हे माझ्याकडे डबे आहेत हे, आणि हे ते लीक प्रूफ न गळणार आहे, ते अजिबात गळणार कसं आडवं ठेवलं तरी काही नाही.
न गळणार. ओके, त्याची प्राइस कशी आहे?
पण 100ला 2 आहे ते.
100ला 2. आणि ते छोटे
छोटी आहे ते 80 रुपयाला, 80 रुपयाला 4,
80 रुपयाला 4. बरं, म्हणजे 10ला 20 रुपयाला एक.
नाही 20ला 1.
ओके, छोटे
हा स्टीलमध्ये
हे स्टीलमध्ये. ह्याची प्राइस?
150 रुपये, 150 रुपये, 120 आणि 100. आणि साईज नाही आहे माझ्याकडे.
ओके, 150, 120, 100 अशा साईज प्रमाणे आहेत आपल्याकडे अवेलेबल. त्याच्यानंतर आता पुढे जाऊया. काका गिराईक बघतात आणि इकडे आहेत काकांचा मुलगा. दादा नाव कसं?
सिद्धू काका, सिद्धू दादा.
सिद्धू दादा. ओके, तर आता इथून तिकडची जी लाईन आहे ते दादा कव्हर करणार आहे. सो दादा चालू करूया इथून.
ओके.
ओके, हे डब्बे कशी आहे याची प्राइस?
हो, संक्रांती. हा 90ला सेट आहे आणि हा 80ला सेट आहे.
90ला सेट, 3 डब्यांचा. ओके, हा 80ला सेट आणि हा 90.
हो, 90ला सेट.
ओके, 3 आणि हे 4 आहे.
हो, आणि हा आहे तो 100ला सेट आहे दोन्ही.
हा 100 साठी. ओके, प्लास्टिक आणि स्टील सुद्धा दिसतो आपल्याला.
आणि हे लीक प्रूफ मायक्रॉन सेफ आहे, होममेड होतं, अजिबात काय नाही, 100% लीक प्रूफ आहे.
ओके, म्हणजे काही लीक होत नाही याच्यातून. ओके, खूप छान.
हे झालं. हे तुला अशा 2 लिटरच्या बॉटल असतात माझ्याकडे.
ओके,
हे बघ,
याची प्राइस कशी?
ही 200 रुपये.
200 रुपयाला. ओके, तर ही बॉटल सुद्धा आहे, याची प्राइस आहे 200.
ठीक आहे.
वा,
हे ग्लोव्ह आलेत.
हँड ग्लोव्ह,
हो, म्हणजे आपलं आता थंडी आली ना, थंडीमध्ये हात घालवत नाही आणि काय काय लोकांना हे होतं, रिॲक्शन होतं.
हा ओके, रिॲक्शन.
हे फक्त याच्यात घालायचे आणि भांडी घासायची.
ओके ओके, म्हणजे थंड पाण्यात हात घालून भांडी घासण्यापेक्षा हे घालून भांडी घासायची.
हे बघ, असं
ओके, याची प्राइस कशी आहे?
100ला सेट आहे.
100ला सेट. ओके, 2.
हा, म्हणजे 2 येणार त्याच्यात, एक राईट अँड लेफ्ट.
ओके, तर बघू शकता ते प्रॅक्टिकल करून दाखवतात. 100ला सेट आहे तो, 2 ह्याचा. हे सुद्धा लेडीज लोकांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे बघा, आणि खूप सॉफ्ट आहे.
भांडी घासायची.
100ला 2 ना? ओके, हा म्हणजे 2, दोन्ही हातातले.
हा, 100ला सेट म्हणजे 2 येणार. ओके, तो एक झालं.
बरं,
हा डिस्पेन्सर आहे नवीन,
याची प्राइस कशी?
हा 100 रुपये.
100 रुपये. ओके, तर हा एक डब्बा आहे बघू शकता, 100 रुपयाला तुम्ही त्याच्यामध्ये लिक्विड वगैरे काही ठेवू शकता.
नाही, हा कॉफी बीटर आलाय.
Coffee beater. Okay,
ठिकाणावरून सेल टाकायचे, पेन्सिल सेल.
हा
पेन्सिल टाकल्यावर फक्त हा ऑन करायचा.
ओके, फक्त ऑन करायचा आणि 2 सेल लागणार ना?
हो, हा 2 सेल आणि कॉफी करू शकता.
2 सेल. ओके, कॉफीसाठी. याची प्राइस कशी?
हो, कॉफी 150ला आहे, 150ला आहे.
150. Okay okay okay, खूप मस्त आलाय बघा, नवीन आहे.
okay, हो, आणि हो, हा एक आहे, सेल आहेत ना याला?
फक्त हा इलेक्ट्रॉनिक आहे. ओके, म्हणजे सेलवरचा.
हो, हा बघा, हे सेल टाकायला लागतं.
ओके, हा
हा झालं. हा अजून एक माझ्याकडे फोल्डिंग ग्लास आला. प्रवासाला तुम्ही कुठे गेलात तर हा फोल्डिंग ग्लास बोलतात त्याला,
वा, फोल्डिंग ग्लास खूप मस्त.
फोल्डिंग ग्लास. हो, मग का चहा कॉफी प्यायला खूप छान असेल याला.
हे बघा. ओके, याची प्राइस कशी?
150ला आहे आणि जास्त बल्कमध्ये घेतला तर कमी होणार, क्वांटिटी कमी होणार.
150. ओके ओके, म्हणजे क्वांटिटी मध्ये घेतला तर कमी होणार. वा, खूप युनिक गोष्ट आहे बघा. फोल्डिंग ग्लास ना?
फक्त बंद करा. फोल्डिंग ग्लास बोलतात त्याला.
ओके,
हा एक झाला. आणि हा आहे तो कपडा साबण ठेवायला स्पेशली. कपडा साबण हा कधी सुकत नाही.
हा
साबण घ्यायचा, ठेवायचा वरती आणि हा लावायचा.
ओके
हा लावलात आणि फक्त तो रोलर कपड्यांवर रोल करायचा. फक्त रोल झाला, आपला ब्रश साधा मारायचा, मग तो पूर्ण साफ होतो.
ओके
म्हणजे तो हाताला पण लागत नाही आणि सोपकेसला म्हणा तुमचा साबण सेव्ह होतो हा पूर्ण.
ओके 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 ओके. ह्याची प्राइस कशी?
हा 100 रुपये, 100 रुपीज आहे.
100 रुपये. वा, खूप मस्त गोष्ट आहे बघा. साबण ठेवून अजिबात साबणाला टच सुद्धा होणार नाही आणि तुम्ही अंगाला सुद्धा लावू शकता. साबण सुद्धा संपणार नाही आहे लवकर. बघा, फक्त 100 रुपये तुम्हाला मिळून जाणार ही गोष्ट.
आणि हा ट्रॅव्हलिंग सोपकेस आले नवीन, Soap case.
Travelling suitcase. Okay, soap case. Okay,
हे बघ, मग छोटा डव, छोटा संतूर असो ना, तो ठेवायला.
हा ओके
म्हणजे प्रवासाला गेला तर तुमचा पाणी लीक नाही होणार, बॅगेत कसं पण ठेवा.
ओके. ह्याची प्राइस कशी?
हा 50 रुपये, 50 रुपीज.
50 रुपये. ओके, तर हा 50 रुपयाला बघा.
हा एक झाला.
क्वांटिटी मध्ये घेतलात ना तुम्हाला एकदम रिझनेबल प्राइस मध्ये अगदी कमी प्राइस करून मिळणार आहे. खूप मस्त मस्त गोष्टी आहेत बघा, अगदी छोट्या गोष्टींपासून सगळे आहेत.
हे बघ, हे आता फूड्स कवर आलाय.
Food scrubber.
हो, थंडीमध्ये क्रॅक्स पडतात आणि मग कडक होतात, मग दुखतात क्रॅक्स, मग ते साफ करायला घासाला फाईल बोलतात त्याला, फूड फाईल बोलतात.
ओके, ओके, तर ह्याची प्राइस कशी आहे?
50 रुपये.
50 रुपये. वा, आणि बघा 2 in 1.
हा एक आहे, हा एक 50 आहे, हा एक 4 in 1 आहे, 50.
हा एक 50 आहे, हा पण तोच आहे, हा सुद्धा 50ला आहे, हा सुद्धा 50 आहे.
आणि सगळ्यात मोठा आहे तो 150 वाला आहे मॅडम, हा पण 50.
ओके, म्हणजे आज 3 क्वालिटी आहेत.
हो, एक सगळ्यात मोठा आहे भरपूर, 1 फुल फीट.
वा, हा तर मोठा आहे, हा 150ला आहे बघा. 2 in 1 पाठी पुढे 2 in 1. हा 150ला आहे, हा 100 आणि हा 150 ना, हा 150, हा 50 आणि हा 50.
100 नाही, हा 150, हा 50, हा 50,
ओके, हे दोन 50 आणि हा 150.
150.
बर, खूप छान, खूप छान.
आणि हा बघ, हे ड्रायफ्रुट्स कटर आलाय. ड्रायफ्रूट घ्यायचे, टाकायचे ड्रायफ्रुट्स आणि फक्त क्रश करायचा, मग तो सगळा चुरा तुमचा बाहेर येणार.
हा, okay, dry fruits cutter.
Dry fruit cutter बोलतो याला.
Okay okay okay. ह्याची प्राइस 70 रुपये.
70, 70 रुपीज.
ओके, 70 रुपीजला आहे बघा, खूप मस्त आहे.
हे बघा सीलर कटर
सीलर कटर. ओके, मस्त.
हा झालं. दुसरा अरे ते सीलर आहे.
हे काय? ओके,
तुमचं बॅग बिग आपण रॅपर फोडतो ना, ते सील करायला, पिशव्या सील करायला.
हा, ओके, सील करायला. ओके ओके, ह्याची प्राइस कशी आहे?
120 रुपये, 120. तुला डेमो कोण दाखव, थांब जातो.
120 रुपये, 120. ओके, सीलर, प्लास्टिकच्या पिशव्या वगैरे तुम्हाला सील करायचं असेल, म्हणजे तुम्ही घरी कडधान्य वगैरे आणलं ते नरम वगैरे पडू नये त्याच्यासाठी तुम्ही ते खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे बघा.
हो गया.
ते आपल्याला आता डेमो दाखवतात.
हा बघ, हा तुला डेमो दाखवतो, मग समजेल तुला. तो दाबून स्प्रे करायचा, मग ते सगळं सील होते व्यवस्थित.
ओके,
ही झाली सील.
वा, तर सील झालेली आहे, बघू शकता. 120 रुपये ना?
हो, 120, 120.
ओके, 120 बघा सीलर.
हो, आणि हा आता आलाय नाही, USB त्याला चार्ज येणार तुम्हाला, चार्जिंग CPN येणार त्याला, CPNचं चार्जिंग येणार.
तो इलेक्ट्रॉनिक आहे की सेल झालाय? ओके ओके, चार्जिंगचा आहे. okay ओके, चार्जिंगचा आहे.
हो, हा एक आलाय स्काल्प मसाजर, केसात कोंडा बिंडा होतो आणि हा फील करायचा आलाय.
ओके
दोन ह्यात तीन क्वालिटी आहेत माझ्याकडे. हा बघ, यात फील करायचा, शॅम्पूवर ते फील करायचा, फील केला फक्त लावायचा आणि केसाला लावायचा.
ओके
हा पुश करायचा आणि केसांना स्काल्प करायचा, मग तो सगळा बाहेर थोडा शॅम्पू तेल सगळं बाहेर होणार आणि तुमचा स्काल्प पूर्ण होणार केसांना.
ओके ओके,
या तीन क्वालिटी आहेत, एक 150 वाली आहे, एक 100 वाली आहे आणि एक 50 वाली आहे.
हा, ओके, ती तिकडची बघितली, छोटीवाली बघितली.
बघील ना, 50 वाली बघील. ह्या तीन क्वालिटी आहेत माझ्याकडे, 50, 100 आणि 150.
ओके ओके, 100, 150.
ही फीलवाली आहे म्हणून भाव जास्त याचा, 150ला आहे याचा फील आहे म्हणून.
ओके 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 ओके, हा,
ओके, हा आहे तर हा एक आलाय, हा खडा मसाल्यासाठी आलाय.
खडा मसाला काय करायचं याचं?
हो, खडा मसाला बिर्याणीमध्ये टाकतो ना आपण, बिर्याणीमध्ये सोडतो, बिर्याणी छोले मसाला असतो ना, त्यात फक्त हा सोडून द्यायचा, मग त्याची फ्लेवर आहे तो कलर पूर्ण खेचून घेतोय, मग त्याची ती फ्लेवर त्याला लागते.
ओके ओके,
काय काय मला खडा मसाला आवडत नाही दाताखाली आल्यामुळे, तिखट लागतो काय लागतो, लहान मुलं पण कंटाळतात खडा मसाल्यावर.
हा हा, बरोबर बरोबर.
हे तसं पीस आहे, हा 100 रुपयाचा पीस आहे.
100 रुपयाचा पीस आहे.
हो, खडा मसाला बोलतात त्याला.
ओके, खडा मसाला साठी हा खूप मस्त जाळीसारखा पीस आहे बघा, युनिक.
हो, मी त्यात फिल्टर म्हणजे तुम्ही हे बोलतात, हो ते पण करू शकता, परत ग्रीन टी पण जाऊ शकता, तसं पण आहे.
मसाला फिल्टर सुद्धा बोलू शकतो. ग्रीन टी. ओके
हा एक हा वेट वाईप्स आला बघ, हा वेट वाईप्स प्रवासाला कुठे गेलात हा फक्त कापायचा, हा ठेवायचा आणि एकाने एक एक खेचायचा फक्त.
ओके, ते कॅन आहे ना छोटं?
हो, कॅन आहे, तीन बोलतात त्याला. हा एकानं ओपन करायचा आणि एक एक सिंगल सिंगल पीस खेचत राहायचा. आणि याच्यात 30 कॅ आहेत, 30 पीस आहेत.
ओके, 30 पीस आहेत.
हां, हा 50 रुपये, 50 रुपीज.
ओके, ह्याची प्राइस 50 रुपये. वाव.
आणि हा खडा मसाला 100 रुपये.
ओके, हा 50 आहे.
हो हो हो.
खूप मस्त, एकदम pretty pretty unique.
ही आली ट्रॅव्हलिंग किट, कुठे प्रवासाला गेलात, हो ट्रॅव्हलिंग किट सगळं मॉइश्चरायझर पासून तुमच्या लिप बाम पासून लेन्स पासून सगळं आलं याच्यात.
ट्रॅव्हलिंग किट.
वेगळं काय घ्यायची गरज नाही, सगळं पूर्ण बॉटल्स घ्यायची गरज नाही, सगळ्या तुझे रिफिल आले सगळ्या.
Okay,
याला 120 रुपये, 120,
ह्याची प्राइस 120 रुपयाला तुम्हाला पूर्ण किट मिळून जाईल बघा, ट्रॅव्हलिंग किट. जर तुम्हाला ब्युटीचं आवड असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. Moisturiser, cleanser, toner, lip balm सगळं राहणार आहे बघा. 4 बॉटल आणि 3 डबे आहेत. खूप मस्त. 120 ना?
120ला सेट आहे.
ओके
हा ट्रॅव्हलिंग ब्रश आहे, कुठे प्रवासाला गेला छोटासा ब्रश,
ओके, ट्रॅव्हलिंग ब्रश, एकदम छोटा मिनी ब्रश, खूप मस्त.
मिनी ब्रश, हा 20 रुपये, 20.
ह्याची प्राइस 20 रुपये. ओके,
हा बघ, हा स्लायडिंग साफ करायला आहे, झालंय मग ठीक आहे, झालं.
हे झालंय. हो, हे झालं. तर मंडळी बघू शकता एवढासा छोटा शॉप आहे आणि त्याच्यामध्ये आपण किती गोष्टी बघितल्यात बघा. हा एवढाच तुम्हाला दिसतो ना, हा स्क्वेअर एवढाच शॉप आहे आणि ह्याच्यामध्ये किती खूप गोष्टी आहेत. अगदी 10 रुपयापासून फक्त जास्तीत जास्त किंमत 200 आहे. तर तुम्ही ना आलात म्हणजे याच, आता थोडे दिवस राहिलेत मकर संक्रांतीला, नक्की या आणि ह्या शॉपला भेट द्या. आणि महिलांसाठी तर खूप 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 म्हणजे खूप उपयोगी गोष्ट आहेत. अगदी किचनपासून पर्सनल यूज म्हणजे हेअरसाठी सगळ्या गोष्टी आहेत. तर नक्की या शॉपला भेट द्या. Thank you दादा. मी काका खूप बिझी झालेत सध्या, तर आता आपण व्हिडिओचा एंड करूया. तर गायज आताच आपण नाईक काकांच्या शॉपला भेट देऊन आलो आणि आता आपण व्हिडिओचा एंड करणार आहे, पण त्याआधी रितेश काय सांगतो ते नीट बघा.
नमस्कार, मी रितेश प्रसाद. हा माझा भाऊ करण, हा माझा एकदम जवळचा मित्र आहे आणि पहिल्यांदा मला बोलवलं की माझ्या चॅनलवरती ये, तू काहीतरी दोन शब्द बोल. 500 रुपये दिले, 500 रुपये दिले. आणि म्हणजे खूप भाऊ सारखा आहे. आणि जसं की मी पहिल्यांदा इथं आलोय, म्हणजे दादरला आलोय खूप वेळा, पण पहिल्यांदा मी नाईक काकांच्या शॉपवर आलोय. माझी मनापासून इच्छा आहे की नाईक काकांचा माझा बिझनेस वाढावा आणि त्यांचा एक जसा रस्त्यावरती स्टॉल आहे, त्यांचा एक खूप मोठा दुकान असावं आणि असं केलं की आपल्याला पण काही ना काही वस्तू फ्रीमध्ये भेटतील, म्हणून बोलते त्यांचा बिझनेस वाढावा. आणि खरंच त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे. त्यांनी एक एक वस्तू ना, त्यांनी काकांनी काय काय वस्तू प्रॅक्टिकल एवढं चांगलं प्रेमाने त्यांच्या पोरांनी आणि परत पोरांनी त्या काकांनी खूप विस्तारपणे एक्सप्लेन केलेत.
एक्सप्लेन प्रॅक्टिकल सगळं करून.
10 पासून स्टार्ट होणाऱ्या वस्तू 10 रुपयामध्ये स्टार्ट आणि 100, 150 एवढे आणि एकदम ब्रँडेड बोलू शकता तुम्ही किंवा एकदम युजफुल आहे आपल्या डेली रुटीन मध्ये. आपल्या रोज स्पेशली लेडीजसाठी खूप आहे त्यांच्याकडे वस्तू भेटतील. जसं की हेअरसाठी जे खाण्याच्या पदार्थामध्ये यूज होतात असे खूप सारे वस्तू आपल्याला भेटतील. आणि जातात एक अजून बोलणार मी, हा करण ह्याच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर करा आणि प्लीज ह्याला श्रीमंत बनवा, म्हणजे आपण ह्याच्या घरी जाऊन आरामशीर जेवण पिऊन येऊया.
तर गायज, रितेशने सांगितलेलं सगळं तुम्हाला पटलंच असेल. माझं सुद्धा पर्सनल म्हणणं आहे की नाईक काकांचा शॉप खूप मोठा व्हावा असं मला सुद्धा खूप वाटतं. नक्की शॉपला भेट द्या. मकर संक्रांतीसाठी खूप खूप युजफुल वस्तू आल्या, जसे की वाण सामानासाठी आणि लेडीज लोकांसाठी खूपच जास्त युजफुल गोष्टी आहेत, जसे की ट्रॅव्हलिंग ब्युटीसाठी. तर नक्की काकांच्या शॉपला भेट द्या. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि सफर कोकणातली या युट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात हिचकिच करू नका, जेणेकरून मी असाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहीन. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.
Bye guys.